छोटं काढायचं पिल्लू, स्मॉल काढायचं. ह्या रेषेच्या खाली नाही जाऊ द्यायचं. दीदीने कसं काढलं इथं तसं ह्या रेषेच्या खाली नाही जाऊ द्यायचं. आणि हे काय काढलं? वन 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 टेन काढायला नाही सांगितले तुला दीदीनी, फक्त सर्कल काढायला सांगितलं.
ठीक आहे करतो.
<laughs> तू तिथं लिहिलं नाही का, त्याच्यामुळे ते लिहिले आले. चल काढ.
ठीक आहे करतो.
हे काय?
दार काढ बरं ज्ञान.
एम काढ.
ते होमवर्क नाही काढायचं इथं.
नाही ना, सुट्टी आहे काय? नाही, वातावरण थोडं झालं.
आज उशीर झाला यायला,
होय. तुम्ही घरीच आहोत.
ए वा, आता हे काय?
आज सुट्टी घेतली आम्ही.
उलट यू.
आम्ही पाऊस यायलाय ना, प्रांशूला सर्दी झालेली होती म्हणून.
हा.
ज्ञानू फोन आलाय बघ बरं कुणाचा आहे.
सासू. उचलू.
चल. हॅलो.
Very good.
आता बिट्टी जगा लावणी. आता बिट्टी बिट्टी जगा लावणी आपण.
इकडे यायलाच काय?
आलो आलो.
दिसायला हे काय हे का?
हम्म. छान वाटायला सेट पूर्ण ना.
हम्म.
कितीला आहे प्राईस?
हे घ्यावं लागेल कॅमेरा. हम्म.
हे छान दिसायले, त्या अगोदरच्यापेक्षा हे छान वाटायले.
हम्म. हे बघा.
ऑफ आहे का काही?
काय माहिती, बघितलं नाही.
हे नाही, वरची डिझाईन नाही आवडली मला. हे पण छान वाटायले.
हे पट्टी, हे आपलं हे घालायला किती छान दिसायला.
हे लक्ष्मीला नाही, आपल्याला छान.
नाही नाही, हे आपल्याला नाही, हे आपल्यालाच म्हणायली.
हां, आमच्या महालक्ष्मी महालक्ष्मीच नाहीत तर कशाला ना. ही पण डिझाईन छान वाटायली.
किती छान दिसायला बघा ना. आमच्या वहिनीचे वहिनीचे असेच आहेत ना आमचे पट्टी गंठन आपले.
सोन्याची पण छान दिसते अशी वर,
राणी हार आहे.
छान वाटायली.
प्राईस बघू का?
बघ किती छान फुलं आले जास्वंदाला.
आठशे तीस रुपयाला आहे ताई हे.
आठशे तीसला
ते आठशे तीस रुपयाला.
मला नाही.
बंद करू.